ही जी परंपरा आहे आपली भजनाची, ती भजनाची परंपरा केवळ अभंग गाण्याकरता नाहीये. बारीक आहे का तुमच्याशी बोलतोय मी. भजन केवळ गाण्याचा विषय नाहीये, भजन हा जगण्याचा विषय आहे. त्या अभंगाचा बोध, अभंगाचा अर्थ लक्षात घेऊन तो अर्थ आपल्या जीवनात उतरवावा याच्याकरता भजन आहे. जर त्या अर्थाकडे आपलं दुर्लक्ष असेल, प्रेमाविण भजन, नाकाविण मोती, अर्थाविण पोथी, हे प्रमाण पण फक्त पाठ करण्याचं नाही, हे विशेष आहे. ते जगता आलं पाहिजे, भजन मुरलं पाहिजे अंतःकरणामध्ये. ते पद लक्षात घ्या. कोंड कोंडून धरीन जीवे, आणि पुढे काय? देह भावे पूजिन. देह भावे म्हणजे भक्तीतलं हे सूत्र आहे, यथा देहे तथा देवे. जसं आपण आपल्या स्वतःला उपचार करतो त्या स्वरूपानच भगवंताला सगुण स्वरूपात प्रकट मानून त्याच्याबद्दल त्या क्रिया करणं याचं नाव भक्ती आहे. आणि त्या भक्ती मार्गामध्ये सगुण उपासनेमध्ये संतांनी आपल्याला आणून ठेवलं.